स्नेह आणि गोडवा उत्तरोत्तर वाढत राहण्यासाठीच तिळगुळ आणि हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं प्रतिपादन सविता मुरकुटे यांनी पालम येथे व्यक्त केलं.
पालम येथील विठ्ठल रुक्माई हनुमान मंदिरात संतोषभाऊ मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष मुरकुटे यांच्या पत्नी सविता मुरकुटे यांनी मंडळाच्या वतीनं मकर संक्रांत निमित्त महिलांसाठी तिळगुळ आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी सुनीता सानप, वर्षा मुरकुटे, कविता साळवे, गंगाबाई मुरकुटे, आशाताई सिरस्कर, प्रियंका रोकडे, अनिता पाटील, सुवर्णा बलेरो, मीरा रोकडे, वर्षा दुधाटे, अनिता घोरपडे आदी उपस्थित होत्या. तर यावेळी सविता मुरकुटे यांनी मकर संक्रांत सणाचं महत्त्व समजावून सांगितलं. या प्रसंगी मुरकुटे मित्रमंडळाच्या वतीनं उपस्थित महिलांना चहा, दूध आणि हळदी कुंकवाच्या वाणामध्ये पितळी नंदादीप देण्यात आलाय.
महाराज यांना घडवणाऱ्या मा जिजाऊ, महाराष्ट्राच्या पहिला महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई तसेच रमाई यांना प्रथम वंदन. मी सौ सविता संतोष मुरकुटे पूर्णा येथे पहिल्या वेळेस हळदी कुंकू ठेवलं, तसेच आज पालम येथे पण कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमासाठी माझ्या माता बहिणी खूप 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 प्रतिसाद दिला. तरी हळदी कुंकू या कार्यक्रम आयोजित केला होता. सर्व महिलांनी खूप प्रतिसाद दिला. तसेच उद्या 3/2/2019 रोजी पूजा मंगल कार्यालय येथे हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्वांनी यावे. तसेच माझ्या माता बहिणींना मी एक सांगू इच्छिते की कुठलीही अडीअडचण असो, मी सविता संतोष मुरकुटे तुमच्यासाठी उभी आहे. तुम्ही मला सांगू शकता. तसेच आपण याही पेक्षा पुढच्या वर्षी कार्यक्रम चांगला करण्याचा प्रयत्न करू.
प्रतिनिधी शांतीलाल शर्मा, NTV news Marathi, Palam, Parbhani.